नमस्कार मी विश्वनाथ पिंगळे आज सन एच कंपनीच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यात ओतूर या गावे आलोय आणि इथं छान असा रिझल्ट तर तो रिझल्ट कसा भेटला आपण काकांकडे जाणून घेऊया नाव काय माझं नाव दीपक कुंडी फाफळे तालुका जुन्नर जिल्हा पुणे आणि पॅरालिसिस जो आजार तुम्हाला झाला तो किती वर्षापूर्वी झाला होता तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी झाला होता आणि मग त्याच्यावरती तुम्ही ट्रीटमेंट कुठं कुठे घेतला मी पहिले इथून ओतूरला गेलो ओतूरला त्या डॉक्टरने घेतलं नाही मला तिथून आले फाट्याला गेलो आले फाटला तिथून पोरगा आलं तिथून मग त्याकडला गेलो त्या मग तामिळनाडूला ला गेलो एकदा तामिळनाडूला पण गेलो त्याच्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला ते ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर कुठला फरक काय पडला का म्हणजे नंतर मला तिथला काही फरक पडला नाही फक्त इकडला सुनीता फापडे हे बायक आले होते ते म्हणले असा आहे तुला फरक पडेल हे प्रोडक्ट तुम्हाला जे भेटले हे मॅडमच्या सुनीता फापडे मॅडमच्या माध्यमातून आणि आमची भाव मग हे प्रोडक्ट हे प्रोडक्ट घ्यायच्या अगोदर हे प्रोडक्ट घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होता आणि काय फरक पडला मला या पूर्वी ना त्रास येत नव्हतं आणि उच्चार नाही आठ मला काय घ्यायचं ते सांगता येत या मी हात था, था, मला येत या म्हणजे बोलता अजिबात येत बोलता येत नाही म्हणजे आता स्पष्ट बोलता चांगल्या पद्धतीने आणि दुसरी गोष्ट तुम्ही चालायला जमत नव्हतं आता कुठपर्यंत जाताय तुम्ही चालायला आता इथं दत्त मंदिर जा तुम्ही तुम्ही एकटे चालता हा एक घेता हा पहा मित्रांनो हा छान असा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय काकांना पाहायला गेल्याच्या नंतर बोलायला पण येत नव्हतं त्यानंतर चालायला पण येत नव्हतं परंतु या माध्यमातून सनीचे प्रोडक्ट फक्त एकच महिना झालाय प्रोडक्ट घेऊन एक महिना पूर्ण झालाय आणि एक महिन्यात छान असा रिझल्ट आलाय आणि काका कसे चालत हे आपण पाहूया काका थोडं चालून दाखवाल

म्हणजे असं चालता पण येत नव्हतं अजिबात नव्हत नसा बसा का म्हणजे पाय म्हणजे पकडतच नव्हता तुमचा नाही नाही अजून नाही नाही फक्त चालते चालते म्हणजे एवढं चालायला अजिबात जमत आजीबाजू तरी तुम्हाला चालायला यायला लागलं म्हणजे प्रोडक्ट चे रिजल्ट आहेत आपल्या हा हो कंपनीचे जे प्रोडक्ट आहे याने तुम्हाला फरक पडला लय पार म्हणजे जे प्रोडक्ट लोकांनी घ्यायला पाहिजे का लय घ्यायला पाहिजे लोकांनी घ्यायला पाहिजे याचा फरक शंभर टक्के आपल्याला आहे पहा मित्रांनो छान असा काकांना रिझल्ट आलाय सनेचे प्रोडक्ट जे कंपनीचे प्रोडक्ट हे पाहिलं गेलं तर सप्लिमेंट म्हणून काम आहेत आणि छान असे युनिक रिझल्ट आज पाहिले तर काका तीन वर्ष डॉक्टर करत होते परंतु रिझल्ट येत नव्हतं पण सनेचे प्रोडक्ट घेतल्याच्या नंतर एक महिन्यात आज तुम्हीच पाहिला छान असा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय असे रिझल्ट खूप अशा आपल्याकडे कंपनीच्या माध्यमातून मिळतायत सण याच्या प्रोडक्टच्या माध्यमातून भेटतायत हे प्रोडक्ट नक्कीच सर्वांनी वापरले पाहिजे हे प्रोडक्ट सगळ्यांना वापरण्यासाठी या ठिकाणी मी शुभेच्छा देतो विश्वी हेल्थ वेल्थ हॅपीनेस थँक्यू